आजच्या जीवनातील माणसांचं जगणं, वागणं, बोलणं हे आज म्हणजे शब्दाला पावलात माणसांची वाचा बदल बदलणारे, शब्द बदलणारे माणसं आज बघायला मिळतात. आणि त्यासाठी मी माझी एक कविता आपल्यापुढं सादर करते की कलियुग. कलियुगात झाली स्वाभिमानाची हत्या आणि दिखाव्यापुरत्याच होत्यात महापुरुषांच्या आरत्या. अंगावर घालत्यात सभ्यपणाची वर्दी आणि रावणाच्या मुंडकांनी केली येथे गर्दी. बाजारात माणसांच्या माणूस विकला जातो, बाजारात माणसांच्या माणूस विकला जातो आणि पैशापुढे कायदासुद्धा लोटांगण घालतो. गरजेपुरता असतो हात सुदाम्याच्या खांद्यावर अन कृष्ण झाला दगाबाज, सुरी फिरते मानेवर. मीडियावाल्यांची गर्दी, भाषणात आश्वासने चिपकार, तरुण पोरं हिंडती कामधंदा सोडून बेकार. नातामध्ये झाले व्यवहार, भावना झाल्या वांज, आणि कुठे फुलतात प्रेमाचे मळे, नाही फुलत तिन्ही सांज, नाही फुलत तिन्ही सांज.